महाराष्ट्रात संदर्भाने बी आर एस पक्षप्रमुखाशी चर्चा करणार माजी आमदार शंकरांना धोंड घे सविस्तर बातमी अशी की महाराष्ट्रात ऑक्टोंबर महिन्यात उभू घातलेल्या विधानसभा निवडणुका संबंधाने बी आर एस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रशेखर राव यांच्यासोबत आठवडाभरात चर्चा करून पुढील धोरण ठरवण्यात येणार असल्याची माहिती शेतकरी नेते माजी आमदार शंकरांना धोंडगे यांनी धोंडगे परिवाराच्या वतीने त्यांच्या सहकारी मित्रपरिवार व हितचिंतकासाठी आयोजित रसाळी कार्यक्रमाच्या निमित्ताने झालेल्या औपचारिक चर्चेत पत्रकारांना ही माहिती दिली दीड वर्षापूर्वी तेलंगणाचे तत्कालीन मुख्यमंत्री मान्य के चंद्रशेखर राव यांनी त्यांच्या दशकभराच्या काळात तेलंगणात केलेल्या विकास कामाचे मॉडेल घेऊन मोठा गादावादा करत महाराष्ट्रात नांदेड व लोहा येथे मोठमोठ्या सभा घेऊन महाराष्ट्रात आले त्यांनी तेलंगणात केलेल्या वास्तविक व वा मूलभूत विकासाचे मॉडेल व कृतीमुळे महाराष्ट्रातील शेतकरी कष्टकरी गोर गरीब जनतेसह सा, सर्व सामाजिक घटक प्रभावित हो आकर्षित झाले शेतकरी नेते माजी आमदार शंकरांना धोंडगे यांच्यासह अनेक मान्यवरांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्रात बी आर एसला असंख्य समर्थन मिळवून दिले पक्षविस्ताराचे काम केले महाराष्ट्रात पक्षाचे वीस लाख सभासदही तयार केले सद्यस्थितीत बी आर कार्यकर्त्यांची महाराष्ट्रात विधानसभा लढवावी अशी इच्छा असल्याने त्याबाबत माननीय माजी आमदार शंकरांना धोंड घे पक्षप्रमुख केसीआर यांना चर्चा करून धोरण निश्चित करतील व त्यानंतर महिन्या अखेर महाराष्ट्र राज्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन पुढील वाटचाल निश्चित करणार असल्याची माहिती शंकर धोंडगे यांनी पत्रकारांना बोलताना दिली आहे किती वर्षापासून हा एकोणीसशे पंच्याऐंशी पासून हा रसाळीचा आमचा कौटुंबिक कार्यक्रम असतो आणि व्यापक प्रमाणात असतो जवळपास कंधार आणि लोहा क्षेत्रातील जी काही आमचे कार्यकर्ते पाहुणे मित्र तीनशे चारशे गावातली जी काही सहकारी मित्र आहेत या सगळ्यांना बोलावून आम्ही हा रसाडीचा कार्यक्रम कौटुंबिक करतो विशेषतः बाचोटी हे गाव आंब्यासाठी अनेक वर्षापासून शेकडो वर्षापासून मशहूर आहे निजामकालीन काळामध्ये या गावाला आंब्यासाठी पहिलं पारितोषिक मिळालं होतं ही या भागातली जमीन आंब्या पिकासाठी चांगली आहे पोषक आहे आणि आमच्याकडे आमच्या कुटुंबामध्ये जवळपास शंभर एकर केशर आंब्याची ही प सोळा सतरा वर्षापासूनची जुनी बाग आहे आणि जुनी जुन्याही खूप मोठी बाग आहे ते आंब्याला महशूर असल्यामुळं ती आमची पद्धत होती की पाहुण्या रावळ्यांना बोलून पुरणपोळी रसाळीचं जेवण घालायचं आणि तीच तीच परंपरा आमच्या कुटुंबानं आजपर्यंत कायम ठेवलेली आहे आणि त्या अनुषंगाने मग भेटीगाटी सगळे आमचे सहकारी राजकीय कार्यकर्ते सर्व मित्र आणि आमचे कार्यकर्ते आमचे सहकारी सगळे Uh, चळवळीतले मित्र सगळे या निमित्ताने एकत्र येतात uh, सहसा पेरणीच्या आधी एक ते सात जूनच्या दरम्यान हा रसाळीचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला असतो आणि यानंतर आमचे सगळी कार्यकर्ते किंवा सहकारी मित्र हे शेतीशी संबंधित असल्यामुळे आता इथून पुढे सगळे शेतीचे पेरणी टुकणीची कामं लागतात आणि ते कामाला महिना दोन महिने कामाला गुंततात uh, बऱ्याच वेळेला रसाळीच्या निमित्तानं राजकीय इव्हेंट बी अनेक वेळेला झाला पण यावेळी आमच्या कुटुंबानं ठरवलं की यावेळी अगदी कौटुंबिकच हा कार्यक्रम असला पाहिजे बाकी तुम्हाला काही राजकीय भूमिका वगैरे तुमचं काय असेल तर नंतर कार्यक्रम तुम्ही आयोजित करू शकता पण आज मात्र रसाळीचंच निमित्त करून हा कार्यक्रम तर सर्वसाधारण या क्षेत्रातले हजारो कार्यकर्ते आमचे या दिवसभरात कार्यक्रमाला येतात आणि शुभेच्छा देतो सर काही दिवसावरच विधानसभा येऊन ठेवलेली आहे मी राजकीय नका म्हणून लढतो ना नाही काय नाही या पुढल्या आठवड्यात आमची पक्षाच्या प्रमुखासोबत चर्चा आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभाची सगळी रणनीती आम्ही तय करू ठरवू आणि या महिन्याच्या शेवटपर्यंत राज्याच्या विधानसभा आम्ही लढवण्याचं जे धोरण आहे महाराष्ट्रातले सगळे आमचे कार्यकर्ते एकत्रित मेळावा घेऊन आम्ही जाहीर करू प्लॅन बी आहे काय याच्यामध्ये प्लॅन बी नाही ये नाही लोकांनी नाकारलं आहे नाही नाही ति, तिकडं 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 असेल तिकडं नाकारलेलं असेल त्या पक्षाच्या नेत्याचं आणि ने पक्षाचं चा काम चांगलं आहे पक्षाच्या नेत्याने जर महाराष्ट्रामध्ये विधानसभा लढवायची भूमिका सार्वत्रिक घेतली तर आम्ही चांगलं म्हणजे अगदी जोरशोरशी त्या निवडणुका लढू आणि महाराष्ट्रामध्ये त्या विचाराला त्यांच्या कार्याला मान्यता आहे लवकर वापसीची चर्चा काही ठिकाणी होत काय वाटतं चर्चा काही होत असतात पण काही असेल तरी आमचा पक्ष चांगला आहे हां फक्त एक आहे की जे पक्षाचे सुप्रीमो काय भूमिका घेतात त्याच्यावर महाराष्ट्राची उद्याची रणनीती अवलंबून म्हणजे बी आर एसमध्येच पक्षाची रणनीती उद्या आठवड्यात काय ठरेल महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने आम्ही तुम्हाला कळू आत्ताच लोकसभेच्या निकाल हाती लागले आहेत महाराष्ट्राचं राजकारणचे समीकरण बदललेत काय वाटते आपल्याला काही समीकरण नाही लोकाच्या मनात होतं लोकांनी मनासारखं लोका मना केलं आणि विधानसभेतही तेच होणार आहे